दिग्रस येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे यो बाईक स्कूटर शोरूमचा उद्याला उद्घाटन सोहळा होणार. भारताची वीस वर्षापासून अग्रेसर इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी यो बाईक्स व एकशे पंचवीस वर्षापासून इलेक्ट्रिक जगामधील विख्यात कंपनी क्रॉम्प्टन ग्रीव्जचे दमदार उत्पादन एम्पियर या दोन्ही ब्रँडेड कंपनीत बॅटरीवर चालणाऱ्या पुरुष, महिला व विद्यार्थी यांच्याकरिता उपयुक्त असणाऱ्या स्कूटर शोरूमचा शुभारंभ उद्या धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. माननीय नामदार संजय भाऊ राठोड व खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या हस्ते हवमोर आईस्क्रीम, विराज कॉम्प्लेक्स, तहसील रोड, दिग्रस येथे उद्याला शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन अंकित रोडा, दिग्रस यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.